नमस्कार, मी सीताराम राणे, ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनचा अध्यक्ष. या निमित्ताने ठाणे शहरातील सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या पदाधिकाऱ्यांचं, सभासदांचं लक्ष वेधू इच्छित आहे की बऱ्याच हाऊसिंग सोसायटींच्या तक्रारी येत आहेत की आम्ही कन्व्हेन्स किंवा डीम कन्व्हेन्स केल्यानंतर डीम कन्व्हेन्स झालं, ॲडज्युडिकेशन झालं आणि त्यानंतर सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डला नाव लावताना त्या त्या विभागाचे अधिकारी त्रास देतात किंवा आमचं ते काम वेळेवर होत नाही, सातबाराला किंवा प्रॉपर्टी कार्डला नावं लागत नाही किंवा सातबारा ते प्रॉपर्टी कार्ड कन्व्हर्ट होताना बऱ्याच संस्थांचा एरिया कमी किंवा जास्त झालेला आहे. अशा बऱ्याच दिवसापासूनच्या आमच्या गृहनिर्माण संस्थांच्या तक्रारी आहेत. या तक्रारींविषयी माननीय ठाणे शहराचे आमदार संजयजी केळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ठाणे हाऊसिंग फेडरेशनने आयोजित केलेला असा एक महत्त्वाचा कार्यक्रम आहे, ज्या माध्यमातून हे सगळे विषय अधिकाऱ्यांशी चर्चा करून आपण मार्गी लावणार आहोत. त्यासाठी अठ्ठावीस तारीखला, शुक्रवार दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी संध्याकाळी चार वाजता नाईक सभागृह, स्टेशन रोड, ठाणे पश्चिम येथे हा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्य मानपाडा, ढोकाळी, कावेसर, बाळकुम, माजीवाडा, कोळशेत, कळवा, खारेगाव आणि पाचपाखाडी ठाणे शहर या विभागातील ज्या संस्थांच्या अशा तक्रारी असतील की सातबारा किंवा प्रॉपर्टी कार्डला नाव लागताना अडचणी येत आहेत किंवा प्रॉपर सातबारा ते प्रॉपर्टी कार्ड कन्व्हर्ट होताना जागा कमी किंवा जास्त झालेली आहे किंवा ह्या सगळ्या युएलसीचा प्रॉब्लेम आहे, एनएचा प्रॉब्लेम आहे, असे विविध प्रश्न या कार्यक्रमाच्या माध्यमातून सोडवले जाणार आहेत. यावेळी आता मी जी नावं सांगितली त्या प्रत्येक विभागाचे अधिकारी वैयक्तिक येणार आहेत आणि त्यासंबंधी आपले प्रश्न तात्काळ सोडवण्याचा आमचा मानस आहे. यावेळी गृहनिर्माण संस्थांनी येताना त्या विभागाशी केलेला पत्रव्यवहार किंवा डीम कन्व्हेन्स झालं असेल तर डीम कन्व्हेन्स, स्वतःचं प्रॉपर्टी कार्ड मिळालं असेल तर किंवा सातबारा जो असेल तर हे सगळे कागदपत्र आपल्याला घेऊन यायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला निर्णय, जी तुमची अडचण आहे त्यासंबंधी तात्काळ निर्णय घेण्याला मदत होईल. मात्र चार वाजता कार्यक्रम आहे, सोसायटीने तीन वाजता येऊन आपल्या कागदपत्रासहित नोंदणी करणं आवश्यक आहे आणि ती नाईक सभागृहाच्या बाहेर आपण नोंदणीची व्यवस्था केलेली आहे. तरी सगळ्यांना विनंती करेन, कारण आता सोसायटीला पत्र पाठवून ती मिळणार नाहीये, म्हणून सर्व सोसायटी ज्यांचे हे विषय आहेत त्यांनी या कार्यक्रमात सहभागी व्हावं आणि आपापले प्रश्न जे आहेत जागेचे, मुळात रिडेव्हलपमेंट करताना किंवा स्वयंपुनर्विकास करताना या विषयांची फार मोठी अडचण येते आहे आणि ही अडचण गृहीत धरून किंवा नजरेसमोर ठेवून हा कार्यक्रम माननीय संजय केळकर साहेबांच्या, आमदार संजय केळकर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण आयोजित केलोय. त्यांनीच या सर्व अधिकाऱ्यांशी चर्चा करून हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यामुळे ज्या ज्या गृहनिर्माण संस्थांच्या अडचणी आहेत त्यांनी सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. पुन्हा एकदा आठवण करतो की आपण तीन वाजता सभागृहात हजर राहावं, आपल्या सगळ्या कागदपत्रांसहित उपस्थित राहावं, जेणेकरून तुमचे प्रश्न तात्काळ सोडवले जातील. धन्यवाद.